डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रोजाना पद्धतीचं पूजन करून घ्यायचे. आमचे मार्गदर्शक तुकाराम तुपे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले लोकनेते सुरेश अण्णा धस यांचे स्वयंसेवक पाटोदा यांना अशी विनंती करतो, त्यांनी गौरवाचा सहाय्याचं पूजन करून घ्यायचं. या ठिकाणी यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. आमचे पाटील विलास देदूर यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. हमीद भाई पठाण यांचं सुद्धा हार्दिक. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. या ठिकाणी राष्ट्रगीत, सामूहिक राष्ट्रगीत होणार आहे. भारत माता की. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हा जयंती उत्सव जितेंद्र आडागळे, चिंतन जांभळे यांनी ऊन, वारा, पाऊस याची तमा न करता हा सोहळा संपूर्ण करण्यासाठी अतिशय कष्टाने हा सोहळा पार करण्यासाठी झटलेले आहेत. त्यांचं मी आभार मानतो व या ठिकाणी सागर आप्पा धस यांना अशी विनंती करतो.
या ठिकाणी आदरणीय अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि 1 ऑगस्ट 1920ला सातारा येथे वाटेगाव येथे आदरणीय अण्णाभाऊचा जन्म झालेला आणि आज वाटते ही 125वी आपण सर्वजण त्यांची जयंती साजरी करत आहोत. तर किती? 105वी, हां, 105वी ही जयंती आहे. तरी या जयंतीचे मी सर्वप्रथम सर्वांना, सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ तसं पाहायला गेले तर परिवर्तन चळवळीचे जर खरे अग्रदूत कोण असतील तर ते आदरणीय अण्णाभाऊ साठे होते. आणि अतिशय खडतर असा त्यांचा प्रवास होता. साताऱ्यावरनं पायी ते मुंबईला चालत गेले. चालत गेल्याच्या नंतर अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे कामं त्यांनी केले, परंतु शेवटी एका फक्त चौथी शिकलेल्या व्यक्तीने पूर्ण महाराष्ट्र नव्हे पूर्ण जग हलवून ठेवलेला अशी ही अण्णाभाऊंची ख्याती होती.
अनेक कादंबऱ्या, अनेक लिखाणं ही अण्णाभाऊंची होती. आपल्याला स्वातंत्र्य सेनाची ज्यावेळी आपली चळवळ चालू होती त्यामध्ये पण त्यांच्या फक्त काही कादंबऱ्या घेऊन किंवा त्यांच्या काही कविता घेऊन त्याचा पूर्णपणे प्रसार हा अनेक लाखो लोकांवरती त्या काळामध्ये केला जायचा. त्याच्यामुळे त्यांचं जे महत्त्व आहे, त्यांनी सर्व शोषित वंचित लोकांसाठी जे कार्य केलंय ते अपार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा आज या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी ज्या कमिटीने एवढा छान हा जो कार्यक्रम घेतलाय त्याबद्दल सर्व कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व मुलांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने अण्णाभाऊंचे विचार, त्यांनी केलेली सर्व कामं हे लोकांपर्यंत मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचत राहावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.